नमस्कार बालमित्रांनो, माझे पूर्ण नाव अवनी नयना शेंडे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा आहे का. मी इयत्ता चौथीमध्ये शिकते. माझ्या कवितेचे नाव आहे लावूया रोपटी. या कवितेचे कवयित्री भारती सावंत आहे. उरली नाही झाडं, नाहीत वेली लता, कुठं राहावं पशूंनी सांगा तुम्ही आता. प्रगतीसाठी लावली पर्यावरणाची वाट, नष्ट झाली दरी खरी सुंदर असात गार. मानवाच्या कृत्याने झाला विध्वंस सारा, ईश्वराच्या निर्मिती सृष्टीचं साजण्या. उठा हो सकल जन लावा एकतरी, उठा हो सकल जन लावा एकतरी, उगवती रोपटी घेतील पाखरे. हिरवेगार नंदन जातील असे फुलून, बागडतील पाखरे येतील कळ्या उमलून. पशु पक्ष्यांचा आश्रय ठेवीन त्यांना सुखी, कोवळा हिरवा चारा पडेल त्यांच्या मुखी. गावातील वृक्षांवरती ते रानातली गोड गाणी, ऐकूया आपण सारी आनंदाची नवी गाणी. धन्यवाद.